प्रेक्षक नमस्कार. सध्याची राज्यातली आणि देशातली पत्रकारिता नेमकी कशा पद्धतीने आहे, पत्रकारितेच्या असणाऱ्या समस्या काय आहेत, माध्यम बदललेली आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, ह्या माध्यमांची सध्याची परिस्थिती काय आहे, या सर्व विषयांवरती आपण आज सखोल चर्चा करणार आहोत. आपल्या स्टुडिओमध्ये जे मान्यवर आज उपस्थित आहेत त्यामध्ये आपल्या समोर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय वसंत मुंडे सर. सर, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
यासोबत आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत महाराष्ट्राच्या पत्रकार संघाचे सरचिटणीस विश्वास आरटे सर. सर, आपलं स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
नमस्कार
सर. खर तर पत्रकारिता आणि पत्रकार आणि माध्यम यांच्या समोरची अनेक आव्हानं आहेत आणि पत्रकारितेचे स्वरूप बदलत चाललेलं आहे. आपण काय सांगाल सध्याच्या पत्रकारांच्या समोर असणाऱ्या समस्या, त्याचबरोबर माध्यमांच्या समोर असणाऱ्या समस्या?
नाही, देशभरामध्ये आणि महाराष्ट्रासह सगळीकडेच जी माध्यमांची परिस्थिती आहे त्यामध्ये विशेषतः वर्तमानपत्रांची परिस्थिती कोरोनानंतर कठीण झालेली आहे. कारण जगामध्ये उत्पादन खर्च खर्चाच्या वीस टक्के विक्री किंमत असणार हे वर्तमानपत्र हे एकमेव उत्पादन आहे. पण यामध्ये उत्पादन खर्च, विक्री किंमत आणि त्यामधला तोटा, जी तूट आहे ही भरून काढण्यासाठी पूर्वी सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, मोठ्या प्रमाणात जाहिराती देत होतं. बाजारातनही मोठ्या प्रमाणात जाहिराती मिळत होत्या आणि त्यामुळे ही तूट भरून निघत होती. त्यामुळे देश पातळीवर मी आपल्याला सांगितलं पाहिजे की देश पातळीवर वर्तमानपत्रांचा पस्तीस हजार कोटीचा हा व्यवसाय हा छोटा नाहीये. आणि ही लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर आपल्याला बुलंद ठेवायचा असेल, सरकारचे कान आणि डोळे जर शाबूत ठेवायचे असतील तर ही व्यवस्था सक्षमपणे टिकणं आवश्यक आहे. मात्र कोरोनानंतर परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. आपण ज्याचा उल्लेख केला, कोरोनानंतर काय झालं? कोरोनानंतर सुरुवातीला कोरोनाच्या काळामध्ये वर्तमानपत्रातनं कोरोना पसरतो अशा प्रकारची एक अफवा पसरली गेली आणि त्यातनं लोकांनी वर्तमानपत्र घेणं बंद केलं. पर्यायानं कोरोनाच्या काळामध्ये तीन वर्षाच्या कालावधीमध्ये बहुतांशी लोक सगळा व्यवहार मोबाईलवर आला आणि त्याच काळामध्ये वर्तमानपत्रांनी सुद्धा पीडीएफच्या माध्यमातून मोबाईल सेवा सुरुवात केली. आता सवय एकदा लागली की माणसाला त्यातनं बाहेर निघता येत नाही. त्याच पद्धतीनं वर्तमानपत्र वाचण्याची सवय सुद्धा जी पूर्वी हार्ड कॉपी वाचण्याची सवय होती ती सवय आता मोबाईलवर वाचण्याची. जसं की सकाळी आपण चहाच्या कपाबरोबर वर्तमानपत्र हातात घेऊन वाचायचो, आता मात्र चहाच्या कपापेक्षाही अगोदर उठल्यानंतर आपण चार्जरची पिन काढतो आणि आपण पहिल्यांदा मोबाईल बघतो आणि मोबाईलमध्ये वर्तमानपत्र बघतो. हा काळ बदललेलं आहे. असं असताना सुद्धा याचा अर्थ असा नाही की वर्तमानपत्रांचं महत्व नाही नाही महत्व कमी झालेलं आहे. वर्तमानपत्रांचं भवितव्य कधीही कमी होणार नाही. वर्तमानपत्र हे लोकशाहीमध्ये प्रभावी माध्यम आहे, ते राहणारच आहे. फक्त त्याचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. आणि मग आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की वर्तमानपत्रामध्ये काम करणारी माणसं सुद्धा या समाजाचा घटक आहेत. आता मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाही अधिक प्रगल्भ झाली आपण म्हणतो, तर ती कशाने प्रगल्भ होते? तर ती तिथली माध्यमं किती प्रगल्भ आहेत, तिथं माध्यम किती मोठ्या प्रमाणात आहेत, त्यावर ती लोकशाही प्रगल्भ असते. ज्या देशामध्ये माध्यमांचाच आवाज नसतो त्या देशामध्ये लोकशाही प्रगल्भ नसते. आणि म्हणून आपल्याकडे तालुका गाव पातळीपासून ते देश पातळीपर्यंतची मोठी मीडिया हाऊस सह तालुका आणि गाव पातळीवरची साप्ताहिक आणि वर्तमानपत्र अर्धसाप्ताहिक सुद्धा आहेत. ही या प्रगल्भ लोकशाहीचं लक्षण आहे. आणि त्यामुळं या व्यवस्थेला जर सक्षमपणे आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर सरकार म्हणून काही धोरण घेणं आवश्यक आहे आणि लोक म्हणून काही आपल्याला याकडे वेगळ्या पद्धतीने बघणं आवश्यक आहे. म्हणून मागच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही राज्यभर या संदर्भाने जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे की आता लोकांनी या वर्तमानपत्रांना लोकाश्रय देणं आवश्यक आहे. कारण जिल्हा आणि तालुका पातळीवरची वर्तमानपत्र मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेली आहेत आणि अनेक ठिकाणची वर्तमानपत्र बंद पडत आहेत. मोठी मीडिया हाऊस हे कॉमन माणसाचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचतात का हा प्रश्न आहे. पण लोकल व्यवस्थेला नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, तहसील असेल, जिल्हाधिकारी असेल, या व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचं, या व्यवस्थेला डे टू डे रोजचे प्रश्न विचारण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था ही छोटी वर्तमानपत्र आहेत, प्रिंट वर्तमानपत्र आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की कोविडच्या नंतर ही परिस्थिती बदलली, परंतु खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला, जसं तुम्ही अगदी उघडून सांगा प्रेक्षकांसाठी की जे दैनिक आपण वाचतो तर दैनिक किती पानाचं आहे, कुठलं दैनिक आहे, मग ते दोन रुपयाला विक्री होत आहे, चार रुपयाला विक्री होत आहे, पण खरं तर ते दैनिक किती रुपयाला प्रिंट होत आहे, त्याची कॉस्ट काय जाते, आणि पूर्वी त्या दैनिकाला त्या यादीप्रमाणे ज्या केंद्राच्या राज्याच्या जाहिराती मिळायच्या, पूर्वी त्या दैनिकाच्या पहिल्या पानावरती जर काही कधी जाहिरात छापल्या जायची तर त्याचे दर किती असायचे, आजच्या कुठल्याही दरामध्ये त्या जाहिराती छापल्या जातात.
हम्म.
हा जो परिणाम झालेला आहे हा केवळ कोविड नंतर नाही झाला, सरकारही बदललेलं आहे. जशी तुम्हाला लोकांकडनं अपेक्षा आहे तसं केंद्राने आणि राज्याने काय सुधारणा केली पाहिजे तर जेणेकरून दैनिक भविष्यात टिकतील आणि लोकांच्या समस्या वाढू शकतील.
तुम्हाला माहित असेल आपल्याला की वाचकांनाही म्हणजे प्रेक्षकांनाही माहित असेल की जवळपास दोन हजार एकोणीसशे नव्वद पर्यंत चौऱ्याण्णव पर्यंत वर्तमानपत्रांना जो प्रिंटचा कागद आहे ते सरकारमार्फत दिला जात होता सवलतीच्या दरामध्ये.
बरं.
मात्र त्यानंतर सरकारने या व्यवस्थेमधनं अंग काढून घेतलं. दुसरी गोष्ट, वर्तमानपत्राची किंमत ठरवण्याचं जे प्रक्रिया आहे ती असते आर एन आय कडे, रजिस्ट्रेशन ऑफ दिल्ली. त्या ठिकाणी एक पारंपरिक पद्धत आहे, एक पारंपरिक धोरण आहे. हे वर्तमानपत्रांनी हे स्वस्तात दिलं पाहिजे, लोकांची जनजागृती करण्यासाठी हे स्वस्तात दिलं पाहिजे, असं एक पारंपरिक आपण धोरण स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून वर्तमानपत्राच्या किमती एक दोन रुपयाच्या पलीकडे फारसे गेले नाहीत. आता मागच्या काही वर्षामध्ये साधारणतः पाच रुपयापर्यंत गेलेले आहेत. पण चार पानाचं वर्तमानपत्र काढण्यासाठी जवळपास दहा ते बारा रुपयाचा खर्च येतो.
बरोबर.
मात्र या वर्तमानपत्राची घरपोच किंमत किती आहे, विक्री किंमत, तर दोन रुपये ते तीन रुपयाच्या पलीकडे नाही. तुम्ही नेटफ्लिक्स घ्या, जमाना बदललेला आहे, अमेझॉन घ्या, कुठलंही आत्ताचं डिजिटल माध्यम तुम्ही घ्या, या डिजिटल माध्यमातनं आपण एखादी वस्तू मागवली तर ती आपल्या घरी पोहोचती करण्यासाठी सर्व्हिस चार्ज मधून किमान एका वेळेसाठी पन्नास रुपये घेतला जातो. हे आपल्या सगळ्यांना माहित आहे.
बरोबर.
पण जे वर्तमानपत्र एक माणूस रोज सकाळी तुम्ही उठण्याच्या पूर्वी आपल्या घरी आणून देतो, पण त्याला कुठलाही सर्व्हिस चार्ज आकारत नाही.
बरोबर.
आणि सगळ्यात जास्त किंमत एका वर्तमानपत्राची जास्तीत जास्त पाच रुपये आहे. आणि दिव पाच रुपये किमतीनं महिन्याचं बिल किती होतं? दीडशे रुपये. दीडशे रुपयासाठी तीस दिवस माणूस तो आपल्या दारावर येतो. याचा कधी विचार आपण करणार आहेत का नाही? हा एक मुद्दा आहे. नंबर दोन, सरकारने यातनं काय केलं की सरकारला जेव्हा सरकार, कुठलंही सरकार, कुठलाही राजकीय पक्ष असो, जेव्हा तो विरोधी पक्षात असतो तेव्हा त्यांना माध्यम आवश्यक असतात, त्यांना हवी हवीशी वाटतात. पण जेव्हा हेच लोक सत्ताधारी होतात त्यावेळेस त्यांना ते माध्यम नको असतात. आणि म्हणून सरकारने मागच्या तीस वर्षामध्ये साधारणपणे या वर्तमानपत्रांना ज्या पद्धतीने जाहिराती दिल्या जात होत्या त्यात कमी कमी करत पूर्णपणे आता नाही म्हणलं तरी या कॅटेगरीमध्ये वर्तमानपत्रांकडे सरकारच्या जाहिराती येतात. आता ई टेंडरिंग आलेलं आहे, त्याच्यामुळं फक्त दोन बाय दहाची जाहिरात येते की अशा अशा प्रकारची एक निविदा प्रसिद्ध झालेली आहे, ती या साईटवर जाऊन येतो. पूर्वी काय होतं की चार चार पानाची ही निविदा वर्तमानपत्रात प्रसिद्ध व्हायची, माध्यमात असायची.
माध्यमात असायचे त्याला
दुसरे, भूसंपादनाच्या जाहिराती सुद्धा मोठ्या प्रमाणात महसूल त्या माध्यमातून वर्तमानपत्रात घ्यायचे, हा पूर्णपणे कमी झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकारचं केंद्र असेल, राज्य असेल, या सरकारचं धोरण वर्तमानपत्रांकडे बघण्याचं बदललेलं आहे, कारण त्यांना पर्यायी एक माध्यम त्यांच्या समोर आलेलं आहे आणि ते त्यांच्या हातातलं आहे, जो सोशल मीडिया ज्याला आपण म्हणतोय, Digital media.
डिजिटल मीडिया.
आणि मागच्या दोन हजार एकोणीसच्या नवीन धोरणामध्ये तर डिजिटल मीडियाला सरकारने अधिकृतपणे मान्यता दिलेली आहे. पण सरकारच्या हातामध्ये हे नवीन धोरण आल्यामुळे, नवीन माध्यम आल्यामुळं या पारंपरिक माध्यमाकडे, या माध्यमाकडे सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि म्हणून सरकारने यातनं पूर्णपणे अंग काढून घेतलेलं आहे. आता केंद्र सरकारच्या जाहिराती अत्यंत नाममात्र मिळतात, राज्य सरकारच्या जाहिराती सुद्धा अत्यंत नाममात्र मिळतात आणि त्यामुळं वर्तमानपत्रांना आता उत्पादन खर्च आणि विक्री किंमत यातला फरक भरून काढताना जाहिराती मिळत नसल्यामुळं अडचणींचा सामना करावा लागत आहे. आणि म्हणून मी मागच्या दोन वर्षापासून आम्ही केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव दिलेला आहे की ही व्यवस्था जर टिकवायची असेल, ही व्यवस्था जर आपल्याला चालवायची असेल तर सरकारनं धोरण, आम्ही सरकारनं आम्हाला मदत करू नका, पण सरकारने धोरणात्मक निर्णयामध्ये या वर्तमान छोट्या वर्तमानपत्रांना, मोठ्या ह्या सगळ्या वर्तमानपत्रांना आत्मनिर्भर करा. ते कशा पद्धतीनं करा, त्याचं सोल्युशन मी आम्ही दिलेलं आहे. ते सोल्युशन असं आहे की सरकार, तुम्ही बघा की केंद्र सरकार वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपन्यांना, त्यांच्या खाजगी इन्शुरन्स कंपन्यांना, म्हणजे तुम्ही बजाजपासून ते मॅक्स पर्यंत सगळ्या जेवढ्या इन्शुरन्स कंपन्या आहेत या सगळ्या इन्शुरन्स कंपन्यांच्या पॉलिस्या लोकांनी घ्याव्यात आणि त्या कंपन्या चालाव्यात. यासाठी जो पॉलिसी घेतो त्याला आयकरामध्ये एका पॉलिसीच्या हप्त्याचे परतावा मिळतो. म्हणून आम्ही मागणी अशी केली की वर्तमानपत्र ही व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी लोकशाहीमध्ये तुम्ही वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्या लोकांना वार्षिक आयकरामध्ये पाच हजार रुपयाची सूट द्या, बाकी काहीच करू नका, वार्षिक आयकरामध्ये सूट द्या.
बरं,
जे उत्पन्न करामध्ये सूट घेतील ते लोक वर्तमानपत्राच्या पावत्या लावतील, म्हणजेच पर्यायाने वर्तमानपत्राची मागणी वाढेल, वर्तमानपत्राला मागणी वाढेल, मग पुरवठा होईल आणि मग ही व्यवस्था टिकून राहील. आणि पर्यायाने या वर्तमानपत्र व्यवस्थेमध्ये काम करणारे जे हजारो लोक आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष काम करणाऱ्या लोकांना एका दिवसात कोरोनानंतर घरी जावं लागलं.
बरोबर.
अनेकांना आपला पगार वीस आणि पंचवीस टक्क्यावर यावं लागला. ही व्यवस्था लोकांचे प्रश्न मांडणारी ही व्यवस्था असताना सुद्धा या व्यवस्थेचे प्रश्न मात्र कुणी मांडत नाही, गांभीर्याने घेत नाही.
गांभीर्याने घेत नाही.
सरकारला सुद्धा, केंद्र असेल राज्य असेल, या सरकारला सुद्धा माध्यमात काम करणारा एक घटक आहे, त्याचे सुद्धा काही प्रश्न असू शकतात, त्यांना सुद्धा काही त्यांच्या सुद्धा काही लॅबिलिटी आहेत, ही मानायलाच तयार नाहीत. आणि म्हणून मागच्या दोन वर्षापासून आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने ही मोठी चळवळ सुद्धा केलेली आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये अत्यंत सकारात्मक केंद्र सर सरकारच्या पातळीवर सुद्धा सकारात्मकपणे डॉक्टर अर्थ अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्याकडे ज्यावेळेस आम्ही हा मागणी केली, त्यांनी या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा केली त्याच पद्धतीनं राज्य सरकारने सुद्धा यामध्ये पुढाकार घ्यावा असा आमचा पाठपुरावा चालू आहे. तेव्हाच या वर्तमानपत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना, या वर्तमानपत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या व्यवसायामध्ये आपल्या रोजगाराचं स्थैर्य टिकून ठेवता येईल. कारण महत्वाचा मुद्दा असा आहे की समाजाचा प्रश्न मांडणाऱ्या लोकांना जर स्थैर्य नसेल, तेच जर आपल्या व्यवसायामध्ये अस्थिर असतील तर ते लोकांचे प्रश्न मांडणार कसे, हा प्रश्न कुणालाच पडत नाही, याचंच मला जास्त आश्चर्य वाटतं.
आरोटे सर, तुम्ही राज्य सरचिटणीस आहात, तुम्ही तुमच्या पातळीवरती काम करताय, त्यामुळे तुम्ही समर्थ गावकरी संपादक आहात. ग्रामीण भागातली पत्रकारिता कोविड नंतर ज्या पत्रकारांना आपला त्या ठिकाणी जीव गमावा लागला, त्यांचे जे काही प्रपंच त्या ठिकाणी उघड्यावरती आले, त्या पत्रकारांच्या साठी पत्रकार संघाने नेहमीच पुढाकाराचं पाऊल उचललेलं आहे. परंतु जी मागणी होती त्या पत्रकारांच्या कुटुंबांना पन्नास लाख रुपयाची मदत मिळाली पाहिजे, त्याचा पाठपुरावा कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे, पुढे आपलं धोरण काय असेल?
खरं तर कोरोनाच्या काळामध्ये जी परिस्थिती उद्भवली, या राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं, जसं सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास लक्ष रुपयाचा विमा कवच देऊ अशी घोषणा त्यांनी पुणे येथे केली. मात्र त्या तसा कोणत्याही प्रकारचा जी आर निघाला नाही. त्यामुळे आपल्या सर्व ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील पत्रकार असेल, त्यांना या योजनेपासून अलिप्त ठेवण्यात आलं. खरं तर आम्ही राज्य पत्रकार संघ असेल, राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना कोरोनाच्या काळामध्ये आम्ही प्रत्येक छत्तीस जिल्हे असेल, प्रत्येक जिल्हा अध्यक्षाला आम्ही इव्हेंट दिला होता. काही असो, आपण एक सामाजिक दायित्व म्हणून आपण आपल्या पत्रकारांच्या मध्ये उभं राहिलं पाहिजे. आणि आपला पुणे जिल्ह्यातील आपला इंदापूरचा तालुका अध्यक्ष अक्षरशः त्यांना चार कोटी रुपयाचा किराणा या भागात त्यांनी वितरण केला. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सामाजिक दायित्वाची भावना म्हणून संपूर्ण पत्रकारांनी त्या काळामध्ये जिथे जिथे करता येईल तिथे तिथे आपण देण्याचं काम केलं. आणि त्या काळामध्ये काही कोरोनामध्ये पत्रकारांचा मृत्यू झाला, त्या कुटुंबाला आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून अध्यक्ष मुंडे साहेब असेल, भोकरे साहेब असेल, आम्ही मृत्युमुखी पडलेल्या पत्रकारांच्या कुटुंबियांना सरकारने नाही दिलं तरी आपण पत्रकारांची संघटना आहे, सुखात नाही दुःखात आम्ही ती आम्ही ती पहिल्यापासूनच राबवतो. आणि प्रत्येक पत्रकाराच्या मृत्यू पडलेल्या पत्रकाराच्या कुटुंबियांना फुल फुलाची पाकळी राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही ती दिली. आणि पहिल्यापासूनच संघटनेत काम करत असताना, आज वीस पंचवीस वर्षापासून काम करत असताना आज वारिशी सारखं पत्रकारावर अन्याय झाला आणि त्या कुटुंबाला ज्यावेळेस अध्यक्षांनी सांगितलं, भोकरे साहेबांनी सांगितलं, त्यावेळेस मी तिथे पण जाऊन त्या कुटुंबियाला आर्थिक मदत दिली. मग ती मदत किती आहे यापेक्षा देण्या पाठीमागचा हेतू आमचा हा वेगळा राहिलेला आहे. आणि जोपर्यंत या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना राज्यातील गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल, या भागामध्ये मराठी पत्रकार आहेत. या सर्व पत्रकारांना बरोबर घेऊन सुखात नव्हे दुःखात आम्ही त्यांच्या बरोबरच आहोत. कारण आम्ही देखील, तुम्ही जसं आपला आवाज या वृत्तवाहिनीचे तुम्ही संपादक आहे, तुम्ही माझ्या बरोबर पत्रकार संघामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम करतायत. आपण नुसते संपादक मालक नव्हे, आपण ग्राउंड लेवलला काम करतो. आज आपण दैनिक चालवतो. मगाशी मुंडे साहेबांनी सांगितलं, ग्रामीण भागातील पत्रकारांचे अनेक दैनिक असेल, साप्ताहिक असेल, तर हे जिल्हा लेवलच्या काही समस्या असेल ते सोडवण्याचं काम करतायत. आणि काही मोठे दैनिकांचं परिस्थिती तशी असेल, पण खरंच ग्रामीण भागातील पत्रकारांना अतिशय परिस्थिती हे झालेली. यासाठी मध्ये त्यांनी औरंगाबादला गोलमेज परिषद घेतली, त्यामध्ये देखील एक विषय चांगला मांडला. आता देखील त्यांनी केंद्रीय अर्थराज्यमंत्री कराड साहेब यांच्यासमोर बैठक घेतली आणि तिथं पाच हजार जे सूट असं जरी एखाद्या संपादकाला, ग्रामीण भागातल्या संपादकाला जरी ती मिळालं तर आयकरमध्ये सूट मिळवण्यासाठी अनेक शिक्षक असतात, मार्च मध्ये ते जर एक आधार मिळाला संपादकांना, पत्रकारांना, ते एक महत्वाचं आहे. या राज्यातील खरं तर मी सांगतो, पत्रकारांची व्याख्या अजून या राज्य सरकारलाही करता आली नाही की पत्रकार काय. तर आज डिजिटलचा मीडिया देखील पुढे येतोय. प्रत्येक जण एक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून गावागावातील प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येतोय. म्हणून आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून देखील डिजिटल मीडिया याची देखील गरज आहे, म्हणून संपूर्ण भागामध्ये ते देखील संघटना उभं करतोय आणि त्याद्वारे त्यांना बळ द्यायचं आहे. खरं तर जिथं पिकतं तिथं विकत नाही. माझ्या ग्रामीण भागातील पत्रकार आहे, त्या ठिकाणी तो पत्रकारिता करत असताना त्याच्यावर स्थानिक लेवलला ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस संघटना जर त्याच्या पाठीमागे उभी राहिली तर त्याला आधार राहतो. म्हणून निष्ठावंत पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत. खरं तर साठ वर्षानंतर ज्येष्ठ पत्रकारांना पेन्शन योजना ह्या विषयात देखील शासनाने निकष काढले, पण ते निकष मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणून ज्येष्ठ पत्रकारांना देखील पेन्शन योजनेमध्ये सहभागी करत असताना शासनाच्या जाती जात अटी मोठ्या प्रमाणात आहे, त्या अटी कशा संघाच्या माध्यमातून आम्ही सोडवता येईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो, काम करत असताना कोणी करा निंदा, कोणी करा वंदा, पण ग्रामीण भागातील आम्ही देखील ग्रामीण भागातून आलो. आज राज्यभरामध्ये आज सत्तावीस हजार या संघाचे सभासद आहेत, पण गडचिरोली असो कोणत्याही भागातील पत्रकार केव्हाही असो, आम्ही त्याच्या सुखातही असतो दुःखातही ही राज्य पत्रकार संघटना काम करत आहे. म्हणून पत्रकारांच्या हितासाठी आत्ताच मुंडे साहेबांनी सांगितलं का आपल्याला केंद्रीय अर्थराज्यमंत्र्यांनी जे दिले आणि भविष्य काळात या सरकारकडे काय करता येईल यासाठी राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून, राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण पहिल्यापासून करतोय. आणि तीनशे पासष्ट दिवस आपली तुम्ही पहा, तीनशे पासष्ट दिवस या पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण या समाजामध्ये चांगले चांगले काम करणार आहेत, त्यांना आपण प्रोत्साहित देण्याचं काम राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून असं राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून करत आलेलो आहे. यापुढील काळात देखील पत्रकारांच्या सुखात दुःखात राज्य पत्रकार संघ नेहमी सहभागी आहे असं मला वाटतं.
मुंडे सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला घेतो आणि समारोप करतो चर्चेचा. खरं तर तुमची पत्रकारिता अतिशय तळागाळातून, एक खेड्यातून तुम्ही सुद्धा पुढे आलेला आहात. एका मोठ्या दैनिकात तुम्ही आज काम करत जरी असलात तरी पत्रकारांच्या ग्रामीण लेवलच्या असणाऱ्या समस्या, तुम्ही आता दैनिकांबद्दल बोललात की दैनिक दोन रुपये पाच रुपये किमतीचं त्याची छपाई किती आहे, हे जरी झालं तरी अनेक प्रश्न असे की जे पत्रकार गल्लीतले असतील ते दिल्लीपर्यंत सोडवतात, अनेकांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देतात, परंतु प्रश्न पत्रकारांचेच प्रलंबित असतात. तुम्ही सातत्याने पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून गेली दोन वर्ष काम पाहताय, पुढच्या भवितव्यामध्ये पत्रकारांचे प्रश्न सुटले नाही तर तुमची भूमिका पत्रकारांबद्दल काय असेल?
मी वर्तमानपत्रामध्ये माध्यमामध्ये काम कर माध्यमांचे जे प्रश्न आहेत ना, त्या प्रश्नामधूनच पत्रकारांचे प्रश्न निर्माण होतात. कारण आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? त्याच्यामुळं वर्तमानपत्र एखाद्या वर्तमानपत्रात किंवा एखाद्या चॅनलमध्ये तालुका पातळीवर काम करणारा, शहर पातळीवर काम करणारा माणसाला काय मिळतं, हा त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि म्हणून मग महाराष्ट्रात असेल, देशभर असेल, काही लोक येऊन जे सांगतात की वर्तमानपत्रात काम करणाऱ्या लोकांनी, पत्रकारांनी विशेषतः कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे, कशा पद्धतीनं ज्या चुकीच्या गोष्टी ज्या चर्चेला जातात त्या संदर्भापासून कुठं दूर राहिले पाहिजे. मला असं सांगायचंय की हे सांगणं सोपं आहे, हे बोलणं सुद्धा सोपं आहे, पण ज्या परिस्थितीमध्ये गाव पातळीवर, तालुका पातळीवर पत्रकार काम करतो त्या पत्रकाराला नेमकं काय मिळतं आणि कुठल्या अडचणीला सामोरे जावं लागतं हे न विचार करता अशा प्रकारचा उपदेश त्याच्या कोणाच्या पचनी पडेल असं मला वाटत नाही. आणि गाव पात मी गाव पातळीवरून काम करत आल्यामुळे मला माहित आहे की गाव पातळीवर कितीही मोठ्या वर्तमानपत्रात काम करत असलेला, चॅनलमध्ये काम करत असलेला, काही हजारात आणि काही शेकड्याच्या रुपयामध्ये त्याला मानधन दिलं जातं, याचा कधीही उहापोह तो करत नाही. आणि वर्तमानपत्रामध्ये कितीतरी वर्तमानपत्रामध्ये अनेकांचे पगार थकतात, अनेकांच्या पगारांचे प्रॉब्लेम होतात, आर्थिक प्रॉब्लेम होतात, पण त्याची कुठेही वाच्यता होत नाही. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकारांनी आर्थिक विवंचनेमधून आत्महत्या केलेल्या आहेत. मात्र याची कुठे बातमी येते का? नाही. शेतकऱ्यांची आत्महत्या असेल, कामगारांची आत्महत्या असेल, याची याची प्रचंड चर्चा होते. मात्र वर्तमानपत्रात काम करणाऱ्या माणसांच्या आर्थिक अडचणीवर आत्या
चौथा आधारस्तंभच अस्थिर आहे.
प्रचंड जो माणूस आर्थिक दृष्ट्या सक्षम नाही, त्याच्या दैनंदिन गरजाच भागत नाही, तो इतरांच्या इतरांचे प्रश्न कसे मांडणार, हा खऱ्या अर्थाने आजच्या व्यवस्थेमधला प्रश्न. आणि म्हणून मी ज्या बाळशास्त्री जांभेकरांचा आपण वारसा चालवतो ते बाळशास्त्री जांभेकर सुद्धा अर्थशास्त्रज्ञ होते. म्हणून अठराशे बत्तीस ला तुम्ही आत्ता बी अंक काढून बघा, अठराशे बत्तीस ला त्यांच्या वर्तमानपत्राची दर्पणची त्यावेळेसची किंमत एक आणा आहे. आणि त्यावेळेस इंग्रज सरकारच्या प्रशासनामध्ये कारकुनाचा पगार दीड आणा महिना. आता कारकुनाचा पगार किती आहे महिना? किमान तीस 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 चाळीस हजार आहे. आणि वर्तमानपत्राची किंमत किती आहे? दोन किंवा तीन चार रुपये. हा जो धोरणातला फरक आहे, पारंपरिक धोरणातला फरक आहे, हा फरक बदलल्याशिवाय वर्तमानपत्रात काम करणाऱ्या माणसाचे प्रश्न सुटणार नाहीत आणि ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
हा बदल
एक आणि यासाठी लोकांनी, वर्तमानपत्रात काम करणाऱ्या लोकांनी विशेषतः जे मोठे वर्तमानपत्र आहेत, छोटी या आपले प्रश्न नेमके काय आहेत आणि आपण कसे सोडवले पाहिजे. इतरांचे प्रश्न सोडवू आपण, ते सोडवलेच पाहिजे, आपलं दायित्व आहे. पण आपलेही प्रश्न सोडवणं आपलं काम आहे, ते दुसरं कुणीही सोडवणार नाही. त्यासाठी आपणच भांडलं पाहिजे, आपणच मांडलं पाहिजे आणि आपणच सोल्युशन दिलं पाहिजे, या भूमिकेतून काम केलं पाहिजे.
प्रेक्षक हो, ज्यावेळेस सर्वसामान्यांचे प्रश्न हे प्रशासन असेल, राजकीय लोक असतील, यांच्या घरी यांच्या दारात चकरा मारून जेव्हा संपत नाही, सुटत नाही, त्यावेळेला मात्र सर्वसामान्यांना आठवण येते आणि त्याच्या प्रश्नांना जो वाचा पडतो तो खरं तर पत्रकार. हा पत्रकार ऊन वारा पाऊस घराच्या स्वतःच्या घरावरती तुळशी पत्र ठेवून सातत्याने सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी झटत असतो. मात्र याच पत्रकारांचे असणारे असंख्य प्रश्न हे कधी सुटलेले तुम्ही पाहिलेत का? तुम्ही कधीतरी त्यांच्या पाठीमागे उभे राहिलेत का? असे असंख्य प्रश्न आहेत. आज या प्रश्नांबद्दल, आत्ताच्या पत्रकारितेबद्दल अशा वेगवेगळ्या चर्चेची चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतजी मुंडे, सरचिटणीस विश्वासजी आरोटे हे उपस्थित होते. या मान्यवरांनी आत्ताची पत्रकारिता, पत्रकारांचे असणारे प्रश्न यावर त्या ठिकाणी सखोल चर्चा केली. आपला आवाजच्या या स्टुडिओला या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. सर, आपण वेळात वेळ उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
आपल्या आवाजला मनपूर्वक शुभेच्छा. आपण हे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या चर्चासत्राच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नाबरोबर पत्रकारांच्या प्रश्नांना सुद्धा आपण आपल्या आवाजमध्ये आवाज दिला, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.